हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आज मातृ दिवस आहे सज्जन हो, mothers day. आजचा दिवस स्पेशल आईसाठी आहे, आईसाठी. विचारा सज्जन हो, त्या आईला ज्या वेळेला ती आई या जगात बाळाला जन्म घालते, आईला विचारा, जेव्हापासून जन्माचं प्रोसिजर बाळाचं सुरू होतं तेव्हापासून किती यातना तिला होतात. अरे 2-4 किलोचा दगड पोटाला बांधल्यासारखा ती माय सज्जन हो त्या बाळाला 9 महिने 9 दिवस तळ हातावरल्या फोडाप्रमाणे सांभाळते हो. जरा सुद्धा तिच्या स्वतःच्या भावना, स्वतःच्या इच्छा, स्वतःच्या वासना त्या सगळ्यांना ती मुरड घालते. का? कारण मी जर आंबट चिंबट खाल्लं तर माझ्या बाळाला त्रास होईल. माझ्या बाळाला त्रास होऊ नये म्हणून जन्माला येण्याच्या अगोदर पासून बाळाची काळजी करते. तिचं नाव आई आहे सज्जन हो. जन्माला येण्याच्या अगोदरच काळजी करते असं नाही, जन्माला आल्यानंतर सुद्धा आपल्या स्वतःच्या प्राणाचा विचार ती करत नाही. ज्या वेळेला ती आई बाळाला जन्म देण्यासाठी तयार असते सज्जन हो, सलाम आहे त्या नारीला, सलाम आहे त्या मातृत्वाला सज्जन हो. जे मातृत्व स्वतःच्या जीवावर उदार होऊन आपल्या बाळाला जन्म देण्यासाठी तयार होतं ना सज्जन हो, कोण करत असं सांगा. तुम्हाला जर कुणी म्हटलं की एखाद्याचा जीव वाचवायचा त्याच्यासाठी तुम्हाला मरावं लागेल, होईल कोणी तयार? होईल का बोला? नाही होणार कोणी तयार. पण ती माय तयार होते सज्जन हो आपल्या बाळाला जन्म घालण्यासाठी. ज्या वेळेला बाळाला जन्म देत असते ना ती आई, त्यावेळेला त्या जन्म देण्याच्या त्या काळाला, त्या वेळेला प्रसूती असा एक शब्द आहे. आणि आपल्या मराठी वाङ्मयामध्ये सामान्य गावरान शब्द आपल्याकडे आहे, त्याचं नाव आहे बाळांतपण. काय आहे? बाळांतपण हे नाव आहे मायबाप. बाळांतपण म्हणजे काय हो? एकतर बाळ नाही तर अंत, एक तर बाळ नाहीतर अंत. एक तर ती बाळाला जन्म देऊ शकते, नाहीतर ती स्वतःचा अंत करू शकते. बाळाला जन्माला घालण्यासाठी त्या आईला मरणाच्या दाढेत उभा राहावं लागतंय सज्जन हो. आणि ती माय उभी राहते का? कारण फक्त तिच्या मनामध्ये आपल्या पुत्राचं प्रेम असतं.
खरोखर त्या मातृत्वाला सलाम आहे सज्जन हो, वंदन आहे त्या मातृत्वाला. जी आपल्या पुत्रासाठी एक आई जे करू शकते सज्जन हो, या जगात कुणीच करू शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणून तर म्हणलं संतांनी, सबसे बडी है माँ पगले, सबसे बडी है माँ, सबसे बडी है
माँ पगले, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, माँ से बढ़कर रे माँ से, रे माँ से बढ़कर रे माँ माँ से बढ़कर कोई नहीं, माँ से बढ़कर माँ से रे रे माँ से,
माँ से बढ़कर माँ थोड़ा पेश
हो।
माँ से, माँ से, माँ से बढ़कर कोई माँ माँ माँ
चालू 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 चालू.
बढ़कर कोई
नहीं वो देती है दुआ, सबसे बड़ी है,
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है।
म्हणून सज्जन हो, सलाम आहे त्या मातृत्वाला. या जगामध्ये प्रत्येकाला सज्जन हो दोन गोष्टी प्राप्त करायच्यात प्रत्येक माणसाला. तुम्ही आम्ही सगळेजण या जगात जन्माला आलो ते फक्त दोन गोष्टी मिळवण्यासाठीच. कोणत्या दोन गोष्टीत? एक, हा जो संसार आहे त्या संसार बंधाची निवृत्ती करायची आणि परमानंदाची प्राप्ती आपल्याला करायची. याचा अर्थ असा आहे, हा संसार आपल्या डोक्यातून निघून गेला पाहिजे आणि देव आपल्या डोक्यात आला पाहिजे. हे आपलं, तुमचं, आमचं सगळ्यांचं परम कर्तव्य आहे आणि याच्यासाठी आपल्याला हे जीवन मिळालंय सज्जन. हा संसार, संसार संसार म्हणजे तरी काय हो? संसार या शब्दाचा अर्थ आहे संसरती इति संसार. जो सारखा सरकत राहतो, सरकत राहतो, माणसालाही सरकवत असतो, त्याचं नाव संसार आहे. पण खरी संसाराची व्याख्या माझ्या शास्त्रकारांनी केली, माझ्या संतांनी केली. ज्ञानोबाराय म्हणतात, आगा उपजने आणि निमने हे साचची का जाणणे, तै ते जीवलोकू मी मने संसारू अनु. जन्माला येणं आणि पुन्हा पुन्हा मरणं, नित्य भावे फजित, नित्य भावे
नित्य भावे
दोन पॉइंट वर विको ठेवा, नरड कोरड पडते असं. विठाला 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 विठाला.
किती वेळा जन्मायावे नित्य व्हावे फजित. सारखं जन्माला यायचं सारखं मरायचं, पुन्हा पुन्हा. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे. भज गोविंद भज गोविंद गोविंद भज मूढमते. वा. पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुन्हा पुन्हा जन्माला येणं पुन्हा पुन्हा मरणं याचं नाव संसार आहे. हा संसार आपल्याला संपवायचा आहे सज्जन हो. आणि जन्माला येणं मरणं, जन्माला येणं मरणं हे जे घटिका यंत्र आहे ना ते बंद करून टाकायचं. सारखं जन्माला यायचं. महाराजांनी प्रमाण दिलं, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. सोपं आहे का हो? जन्माला येणं सोपं नाही आणि मरणं बी सोपं नाही महाराज. तुम्हाला आम्हालाही सोपं नाही, जे जन्माला घालतात त्यांनाही ते सोपं नाही. जन्माला येणं सोपं आहे? अरे जन्माला येण्याच्या अगोदर किती यातना आहेत. काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मांसमळ मूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यातसे हो, काय सांगू गर्भीचे यातना, हो काय सांगू गर्भीचे यातना. हो, जन्माला येणं सोपं आहे का? नाकी तोंडी कृमी किडे, गर्भवासाचे दुःख गाडे, कोणा पुढे सांगावे.
आईच्या पोटामध्ये असतो ना मायबाप आपण, त्यावेळेला नाका तोंडामध्ये कृमी किडे असतात. विष्ठालेप चौकडे, आहा काय घाण आहे सज्जन हो. सगळीकडे त्या आईच्या उदरामध्ये आपण असतो. इतक्या यातना सहन कराव्या लागतात जन्माला येताना सुद्धा सज्जन हो. आणि जन्माला येतो माणूस, सोपं आहे का जन्माला येणं तरी? अरे आपल्यासाठी जन्माला येणं सोपं नाही, आणि जे जन्माला घालतात त्या आईसाठी सुद्धा जन्माला घालणं सोपं नाही. जन्माला येणं सोपं काम नाही सज्जन हो. आपल्याला जन्माला घालण्यासाठी त्या आईला आपल्या जीवावर उदार व्हावं लागते. म्हणून जन्म घेणं सोपं काम नाही आणि मरणं सुद्धा सोपं काम नाही. मरणं सोपं काम आहे का हो? एक विंचू चावल्यानंतर किती वेदना होतात? एक विंचू चावल्यानंतर जेवढ्या वेदना होतात, असे 1000 विंचू चावल्यानंतर जेवढ्या वेदना होतात तेवढ्या वेदना एक इंगळी चावल्यानंतर होतात. अशा 1000 इंगळ्या एकाच वेळेला माणसाला चावतायत. इतक्या वेदना माणसाला शरीरातून प्राण निघून जाताना होतात सज्जन. प्रॅक्टिकल करून बघा, सकाळी सकाळी नाक तोंड दाबून बघा थोडा वेळ काय होतंय. अर्धा मिनिट एक मिनिट श्वासच घेऊ नका, हृदयात कसं होतंय बघा. या शरीरातून प्राण निघून जातो ना सज्जन हो, सोपं काम नाही तेव्हा. या शरीरातून प्राण ज्योत निघून जात असताना भयंकर मरण यातना होतात. जन्माला येणं सोपं काम नाही, मरणं सोपं काम नाही. म्हणून माझे संत म्हणतात याचंच नाव खरं संसार आहे. याच्या मधला जो आहे ना, जन्म आणि मरणाच्या मधला जो आहे ना काळ, तो खरा संसार नाही. खरा संसार तर जन्माला येणं आणि मरणं हा खरा संसार आहे. हे मधलं तर टेलर आहे, खरा पिक्चर तर अगोदर आणि शेवटला आहे. हे मध्ये आपलं चाटके चुटके चालूच राहतात आपले. जीवन जगत असताना सज्जन हो, हा खरा संसार आहे आणि हा संसार आपल्याला संपवायचा आहे. या सगळ्या यातना, हे सगळे दुःख कायमचे संपून टाकायचे तुम्हाला आम्हाला, आणि आपल्याला जायचंय, मिळवायचं सज्जन हो खरं सुख, खऱ्या आनंदापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. आणि तो खरा आनंद कुठे? परमात्म्याजवळ आहे. कारण तो परमात्मा आनंदाचा कंद आहे. आनंद आद्वय नित्य निरामय, आनंद आद्वय नित्य निरामय, आनंद
नित्य निरामय आनंद नित्य निरामय.
नित्य निरामय असलेला, आनंद स्वरूप असलेला तो परमात्मा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.